आजच्या वरुडकरांच्या भव्य देव मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केले दशरथ ड्रायव्हर तासगावकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी तुकाई प्रसन्न रुही प्रशांत करांडे शाळगाव पंढरपूर ही गाडी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. शंकर ड्रायव्हर शाळगाव, युवराज बाबासो कारंडे शाळगाव आणि रुई प्रशांत कारंडे शाळगावकरांचा बलमा आणि त्याच्या जोडीला पळाला जालिंदर दत्तू काटकर यांचा पंढरपूर एक्सप्रेस बब्या. बब्या आणि बलमा आजच्या भव्य देव मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केले रवी ड्रायव्हर कामतीकरांनी.
भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वरुडकरांच्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी ठरला. पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी बाळूमामा प्रसन्न घरणिकी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. गावचा असाच पळाला बाजीराव माने घरणिकीकरांचा छब्या आणि त्याच्या जोडीला अतुल पवार घरणिकी, पारस बेरबार घरणिकी यांचा बुलट. बुलट आणि छब्या आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले बबन ड्रायव्हर रेणावीकरांनी.
आजच्या या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कैलासवासी मुरलीधर पहलवान वरुड या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी मुरलीधर पलवान वरुड, हर्ष गोंधळी कल्याण यांचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला त्रिशा बाळू मधने पोतले आणि मुंबई पोलीस सुधीर वाघमारे यांचा भारत पळाला. भारत आणि हरण्या आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केले सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी.
श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या वरुडकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न स्वराजय मधने फलटण सीताराम मधने वरुड लाडू प्याज क्लब राजापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सेमीफायनल 3 मध्ये या दोन गाड्यांना सामना झाला, संगनमत झालं. सुंदर अशा गाड्या पळालेल्या मादाबुवा बाकरवाडी यांचा या ठिकाणी रोमन आणि त्या जोडीला महाराष्ट्र चॅम्पियन विजय सेठ जवळकर मोरोचीकरांचा बावऱ्या. सुंदर गाडी आणलेली चेतन कारुंडेकरांनी दुसरी सामन्यातली गाडी सीताराम मदने वरुड यांचा सांबा आणि लाडू फॅन्स क्लब राजापूर संजय शिरतोडे राजापूरकरांचा लाडू. सुंदर गाडी आणलेली काशी ड्रायव्हर गोरेगाव वांगीकरांनी.
आजच्या या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सिद्ध गणेश ॲग्रो फील्ड्स कोरेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सिद्ध गणेश ॲग्रोफील्ड्स कोरेगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. यज्ञेश नानासाहेब तरसकिवळे हवेली, महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा सैतान आणि त्याच्या जोडीला पळाला राजेंद्र गाडवे भोपर्डी आणि भरत चव्हाण कुमटेकरांचा लाडू. लाडू आणि सैतान आजच्या मैदानामध्ये 2 नंबरसाठी पात्र गेले. सलगरी क्रिंग निकालाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न हर्षराज भोसले वाघेरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. हर्षराज भोसले वाघेरीकरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला आप्पा पहलवान शेंदुरजण यांनी आप्पा पहलवान शेंदुरजणकरांचा पक्षा. सुंदर गाडी आजच्या मैदानात प्रथम क्रमांकासाठी पात्र गेली. गट आणि सेमी दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी काढला आणि फायनलला आकू ड्रायव्हर अपसिंगेकर. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं सर्वांचे या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ वरुड यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी या इकडं. चिट्टे करा दोन तयार. हो या हो शाळगावकर आणि पवारवाडीकर इकडे या. आपल्याला ढालीला चिठ्ठ्या दिल्या जात आहेत.